शिवचरण उज्जैनकर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉ. शिवचरण उज्जैनकर यांचा नुकताच आळंदी देवाची इथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संस्थान आणि श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र समिती आळंदी देवाची इथे नुकताच सत्कार करण्यात आला. ह्या प्रसंगी आळंदी संस्थानाचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ यांनी डॉ. उज्जैनकर यांचा संत ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा, शाल, श्रीफळ भेट देऊन संस्थानाच्या कार्यालयात सत्कार केला. उज्जैनकर फाउंडेशनचे तिसरे राज्यस्तरीय शिव बाल किशोर व युवा मराठी साहित्य संमेलन नुकतेच 4 जानेवारी 2025 रोजी आळंदी देवाची इथे ऐतिहासिक भव्य आणि दिव्य स्वरूपात संपन्न झाले. त्यानंतर एका महिन्याने डॉ. उज्जैनकर यांनी 4 व 5 फेब्रुवारी 2025 रोजी मुक्ताईनगर तालुक्यातील 11 शाळांमध्ये ओळख श्री ज्ञानेश्वरी, हरिपाठ व पसायदान यांचा प्रचार व प्रसाराच्या कार्यास आरंभ केला. या प्रसंगी श्री ज्ञानेश्वर चरित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा या महाउपक्रमाचे प्रचारक श्री प्रकाश काळे, चरित्र समितीचे उपाध्यक्ष श्री तुकाराम गवारी, कार्याध्यक्ष श्री विलास वाघमारे यांच्यासह उज्जैनकर फाउंडेशनचे राज्य अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर येथील प्राध्यापक डॉक्टर सुभाष बागल, उज्जैनकर फाउंडेशनचे राज्य सल्लागार आळंदी येथील श्री रामकृष्ण रामचंद्र कुऱ्हाडे पाटील, फाउंडेशनचे राज्य सल्लागार पुणे येथील श्री बाळकृष्ण अमृतकर सर, फाउंडेशनचे पुणे जिल्हा अध्यक्ष तथा संमेलनाचे स्वागत अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुरेंद्र हेळकर, फाउंडेशनचे पुणे जिल्हा सचिव श्री विलास शेवले सर, पुणे जिल्हा उपाध्यक्ष जगन्नाथ बुडूखले गुरुजी, पुणे जिल्हा प्रसिद्ध प्रमुख पत्रकार अर्जुन मेंदरकर, जळगाव जिल्हा उपाध्यक्ष मधुकर पोद्दार, फाउंडेशनचे आजीव सभासद सचिन उज्जैनकर, अंकित नायस याप्रसंगी उपस्थित होते. याप्रसंगी आळंदी संस्थानाचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजनाथ व श्री ज्ञानेश्वर चरित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा ओळख श्री ज्ञानेश्वरीच्या उपक्रमाचे मुख्य प्रचारक प्रकाश काळे यांनी डॉक्टर शिवचरण उज्जैनकर यांच्या कार्याचे याप्रसंगी कौतुक केले.